स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने यंदा सोलापूर शहर ग्रामीण पोलीस दलातील सात जणांसह राज्य राखीव पोलीस बल क्रमांक दहा आणि केगाव येथील पोलीस प्रशिक्षण केंद्र येथील प्रत्येक एका अंमलदारास राज्य सरकारकडून विशेष सेवा पदक जाहीर झालं आहे. सोलापूर शहर पोलिसांच्या शिरपेचात आणखी एक तुरा रोवला गेला असून सोलापूर शहर पोलीस दलातील सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने यांना राष्ट्रपती पदक जाहीर झालं आहे. गडचिरोलीतील नक्षलग्रस्त भागात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या अधिकारी अंमलदारांनाही राज्याच्या गृह विभागाने विशेष सेवा पदके जाहीर केली आहेत. यात सोलापूर ग्रामीणचे पोलीस उपअधीक्षक संकेत देवळेकर, पोलीस उपनिरीक्षक गुलाब आडे, विकास गाडे, पोलीस अंमलदार सचिन कापसे, आकाश गाडेकर, गणेश गुसिंगे, राज्य राखीव पोलीस बल क्रमांक दहा पोलीस प्रशिक्षण केंद्रातील हवालदार भागवत सानप, सोलापूर शहर पोलिसातील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संतोष देशपांडे, अंमलदार औदुंबर टर्ले यांचा समावेश आहे. सोलापूर शहर जिल्ह्यात यंदा एकमेव राष्ट्रपती पदक सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने यांना जाहीर झाला आहे. त्यांची सेवा व उल्लेखनीय कामगिरीबद्दल त्यांना हे पदक मिळालं आहे. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पदके जाहीर झालेल्या सर्व पोलीस अधिकारी व अंमलदारांचे अभिनंदन केले आहे.